श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. मनी चांगले विचार वसू दे. थोडा देवावर श्रद्धा आणि विश्वास वाढू दे. तुझ्या कष्टावर थोडे भर दे. मग बघ, माझे चमत्कार तू आकर्षित करू शकशील. बाळा, मी आज तुझ्यासाठी ते सर्व काही देण्याला आलो आहे. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी माऊली रूपात तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझे सामर्थ्य वाढेल, तुझे नाव अलौकिक होईल आणि तू ते दिव्य सर्व काही प्राप्त करशील. तुझ्या आयुष्यात ज्या काही तुला त्रासदायक गोष्टी आहेत त्या आता हळूहळू करून निघून जात आहे. तू तुझ्या जीवनाकडे पाहत असताना तुला काही गोष्टी लक्षात येतील की आता तुझी स्वप्ने पूर्ण होण्याच्या मार्गावर जात आहेत. बाळा, थोडे कष्ट करावे लागतील, पण हार मानू नको, कारण तुझा देव, तुझा परमात्मा, तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे. तुम्ही जे काही इच्छिता ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या कामना, तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. मला माहीत आहे तुम्ही माझ्या आज्ञेचे उल्लंघन करणार नाही, कारण मी यातून तुम्हाला काही संकेतही देऊ इच्छितो. माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. तू जे काही कर्म हाती घेतले आहे त्यात तुला आता भरघोस यश पुढील काळात मिळणार आहे. आज जर तुम्हाला काही गोष्टी कमतरता जाणवत असतील, मग ते पैशाने असोत किंवा काही गोष्टींनी असोत, तर त्या सर्व काही भरून दिल्या जातील. तुम्हाला खूप काही सुख, आनंद आणि विपुलतेने भरणारे माझे आशीर्वाद मिळणार आहेत. माऊली आज तुमच्यापुढे येऊन तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश संपादन करणारे आशीर्वाद देव देवाचे आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. तुम्ही जर काळजीत असाल, काही ताण, तणाव आणि काही संघर्ष तुमच्या मनात व्याप्त होत आहेत, खूप काही त्रास होत आहे, पण तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील शोधायचा आहे. देव तुम्हाला आज सांगत आहेत की तुम्ही शांत राहा आणि काही वेळ हे फक्त ऐकून घ्या, कारण हे ऐकत असताना येणारे आशीर्वाद, येणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्यासाठी खूप काही निर्माण करणारी आहे. तुमच्या जीवनातील उद्याचा दिवस तुम्ही कधीही विसरू शकणार नाही, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराने भरलेला असेल. उद्या तोच दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही मनात ठरवलेल्या सर्व गोष्टी तुम्ही सहजतेने पार करू शकाल, पूर्ण करू शकाल. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहावा अशी मी तुम्हाला आज्ञा जरी करत असलो तरीही तुमचे मन इथे लागत असले तर तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल, कारण माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे भक्त भक्तिमय स्वरूपात माझे स्वागत करतात. ते तिथेच ऐकतात जिथे त्यांच्यावर कृपाळू दृष्टीने मी त्यांना भरभराटीचा आशीर्वाद प्रदान करतो. तेच माझे भक्त माझे संदेश ऐकू शकतात, कारण येणारा काळ कसा आहे आणि किती दिवसांमध्ये तुम्ही ते प्राप्त कराल हे देखील मला माहीत आहे. हे सर्व माहीत असताना मी तुम्हाला तुमचे भविष्य कधीकधी उशिरा देखील सांगत असतो, कारण तुम्ही त्या भविष्यावर अवलंबून राहून आपले कर्म न चुकवता ते प्रयत्न पूर्ण करावे अशी माझी तुम्हाला आज्ञा आहे. जे कोणी भविष्य ऐकून आपल्या कर्माकडे, आपल्या कामाकडे दुर्लक्ष करतात ते बाळ माझे प्रिय होऊ शकत नाही, कारण मला अत्यंत प्रिय बाळ आपल्या कर्मात अधिक लक्ष पुरवतं आणि सर्व काही प्राप्त करतं. बाळा, आजही उशीर झालेला नाही. तुम्ही जे काही इच्छित आहात ते अगदी तुमच्या मार्गात ठेवलेले आहेत. ते आशीर्वाद तुम्ही प्राप्त करावे. भक्तिमय मार्ग तुम्ही निवडला आहे. तुम्ही देवाची सेवा करत आहात. तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करून माझ्यापर्यंत आला आहात, म्हणून विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्यासाठी भगवंत चमत्कार करेल यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामी शक्तीवर आणि अनंत ऊर्जेवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून मग ते सर्व काही ऐका. तुम्ही भाग्यवान ठराल. देव तुमच्यासाठी काही संकेत देत आहेत जे तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत मोलाचे आहे. देव तुमच्यासाठी ते बंद दरवाजेही उघडण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही जे काही मागू इच्छिता ती प्रार्थना करा. ते मनपूर्वक देवाकडे प्रार्थना केल्यामुळे तुम्ही पाहाल की तुमची इच्छा किती लवकर पूर्ण झाली आहे याचे अनुभव तुम्ही घ्याल. आणि याआधी तुम्ही देवाचे आशीर्वादाचे चमत्काराचे अनुभव घेतले असतील तर होय, मी अनुभव घेतले आहेत, स्वामींची कृपा प्राप्त केली आहे असे टाईप करा. तुम्ही भाग्यशाली ठराल. तुम्ही आता देवाचे प्रिय झाला आहात, म्हणून तुम्ही कुणालाही घाबरण्याचे कारण नाही. फक्त स्वतःच्या कर्माला घाबरून राहा, कारण देव तुमच्या हृदयात आहे आणि देव सर्व पाहतो आहे. देव दांभिक कृती करणारा कधीही माफ करत नाही हे लक्षात ठेवा. चुकीचे काम करणाऱ्याला स्वामींच्या क्रोधाचा सामोरे जावे लागते हे ध्यानात ठेवा. तुम्ही नामस्मरण करत असताना तुमचे मन इकडे तिकडे भटकू लागते. खूप काही विचार येतात. तुम्हाला जे काही कर्म पूर्ण करण्याचे आहे तेही विचार येऊ लागतात. ते करू की यानंतर हे करू, खूप काही विचार येत असताना देव तुम्हाला सांगतात की अरे बाळा, मन शांत कर, माझ्या चित्ती ठेव. कारण जेव्हा तू चित्त एकाग्र करशील तेव्हा तुला तुझ्या हृदयात स्वामी दिसतील, तुला त्यांची जाणीव होईल आणि तू ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करशील जे तुला हवे आहे. माझ्या आशीर्वादांना कधीही उशीर लागत नाही, तर ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. तुम्ही किती चुका केल्या आहेत आणि तुम्ही काय वागले आहात हे तुमचे मन ग्वाही देत आहे. देव म्हणतात, घाबरू नकोस, तू माझा प्रिय आहेस, म्हणून मी तुला सांगत आहे की मला भक्ती हवी ती अंतःकरणातून. तुझी सर्व काही नामस्मरणाची वेळ झाली असताना इतर कामे करत बसणे किंवा त्याचा कंटाळा करणे सोड, कारण जेव्हा जेव्हा तू माझ्याजवळ येतोस तेव्हा तू अधिक पवित्र आणि आनंदी स्वतःला प्राप्त करतोस. मला माहीत आहे की तुझे मन त्या कार्यात लागत नाही, मग त्यावेळेस नामस्मरण करून मग त्या कार्याची सुरुवात कर. बघ, तुझे कार्य कुठेही अडणार नाही, थांबणार नाही. तुझ्या कार्यात अडथळे येत होते ते दूर होऊ लागतील. बाळा, मी आज तुम्हाला माझ्या प्रेमाने, माझ्या आशीर्वादाने आणि खूप काही आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे. तुमच्या हरलेल्या मनाला मी पुन्हा उभारी देण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात तर यातील संकेत तुम्ही जाणावे अशी माझी इच्छा आहे, अशी माझी आज्ञा आहे. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी ते कर्म करावे, कारण तुम्हाला तुमच्या आयुष्यातील ते ध्येय पूर्ण करण्यासाठी जी उत्सुकता आहे ते पूर्ण केल्या जाईल. तुम्ही एका नवीन द्वारात प्रवेश करत आहात, कारण मी तुमच्यासाठी ते उघडून देत आहे. आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील. आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्हा सर्वांना माझे प्रेम आणि खूप काही आशीर्वाद आहे. मी तुमची प्रेमाळ स्वामी आई आहे, कारण मी तुमच्यासाठी ते कार्य करणार आहे जे तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहे. तुम्हाला जे काही अशक्य वाटत आहे ते सर्व काही शक्य करून देण्यासाठी मी तुमच्यापुढे आलो आहे. जर तुम्ही हे ऐकत असाल तर काही काळातच तुमचे दिवस बदलतील, तुमचे संघर्ष संपतील, तुमच्या परीक्षेचे दिवस संपतील, कारण तुम्ही खूप काही परीक्षा दिली आहे, त्यात तुम्ही आता उत्तीर्ण झाला आहात. कारण मी तुमच्यापासून ते दिवस संपवतो जे कठीण होते आणि जे तुम्हाला खूप काही अशा प्रश्नांमध्ये टाकत होते ज्यामुळे तुम्ही खूप काही दुविधा अवस्थेत होते. पण आता ते सर्व काही काळ संपवून मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. ज्या काही गोष्टी तुम्हाला त्रासदायक वाटत होत्या त्या सर्व काही तुमच्या दूर करतो आणि तुम्हाला अपेक्षेप्रमाणे यश प्राप्त होईल हा आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यासोबत देवाचे नाव जोडा, देवाचे नामस्मरण करा, देवाचे ध्यान चिंतन करा आणि आपल्या जीवनात एक चांगले कर्म जोडून घ्या. ते निरंतर करण्याचा प्रयत्न करा, कारण मी निरंतर तुमच्यासाठी योजना बनवतो आणि त्या यशस्वीरित्या पूर्ण करतो आणि त्यामुळे तुम्ही आशीर्वादित बाळ होता. तुम्ही ते यश प्राप्त करता आणि विजय तुमचाच होतो. म्हणून त्या विजयासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमची परिस्थिती बदलल्या जात आहे. खूप काही आशीर्वाद येत आहेत आणि खूप काही चमत्कार घडणार आहेत. तुमच्या जीवनामध्ये अधिक सुख संपन्नता प्रवेश करत आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात, सज्ज आहात. जर असाल तर आत्ताच तुम्ही माझे प्रिय बाळ आहात असे लिहा. देवाचे प्रिय बाळ तेच होतात जे देवाच्या योजनांवर चालू लागतात, देवाच्या दाखवलेल्या मार्गावर चालू लागतात. तुम्ही नाम जप करता म्हणून मी तुमच्या मागे पुढे आहे. तुम्ही ते स्मरण करता म्हणून मी आज तुमच्या पुढे आलो आहे. जर तुम्ही माझे स्मरण करता म्हणून मी तुमच्या पुढे आहे, तर तुम्हीही माझे संदेश ऐकावे, कारण त्यात तुमच्या हिताचे सर्व काही देण्यात आले आहे.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानावर आला असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात आणि तुमचे लवकरच असे काही कार्य पूर्ण होईल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव तुमच्या सर्व काही प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. मनातील प्रश्न देवाला सांगून मुक्त व्हा, कारण ते ओझे मनावर ठेवू नका. स्वामी माऊलीच्या रूपात आज प्रेमळ माऊली तुम्हाला भेटायला आली आहे, म्हणून देवाकडे ते सर्व सांगून टाका आणि त्यातून मोकळे व्हा. जे तुम्हाला त्रास आहे, जे तुम्हाला क्लेशदायक वाटत आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे देवाची भक्ती, देवाचे नामस्मरण एकचित्ताने करा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.